शारदीय नवरात्रोत्सवामध्ये 9 दिवस कसे गेले कळलंच नाही. तसेच खडकमाळ आळी Navratri उत्सव मंडळाच्या वतीनं भव्य लकी ड्रॉ गेले 9 दिवस हा कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये पार पडलेला आहे. अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून या सोहळ्याला सर्वच महिला भगिनी उपस्थित होत्या. हा भव्य लकी ड्रॉ जर बघितलं तर गेली 9 दिवस अतिशय आनंदाच्या वातावरणात पार पडलेला आहे. या व्यतिरिक्त आजचा हा शेवटचा दिवस असल्या कारणानं अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून आज त्यांनी एक आगळी वेगळी संकल्पना देखील या ठिकाणी राबवली. जे काही रोजचे बक्षीस आहे यामध्ये अजून 100 महिलांना वेगळे काही बक्षिसं देखील यावेळी देण्यात आलेले आहे. आणि हा जो काही भव्य लकी ड्रॉचा सोहळा आहे हा अतिशय आनंदात पार पडलेला आहे. येत्या दसऱ्याच्या देखील महिलांनी इथे शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत आणि असा हा आनंदमय हा सोहळा अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून गेली 9-10 दिवस राबवण्यात आलेला आहे. चला तर जाणून घेऊया या 9-10 दिवसामध्ये महिलांच्या मनात नेमकं काय होतं आणि आज त्यांच्या भावना नक्की काय आहेत.
सर्वांना नमस्कार. माता माता की, माता माता की, माता माता की, भवानी माता की. सर्व माझ्या माता भगिनींना मनापासून Navratri दसऱ्याच्या उद्याच्या शुभेच्छा. खरंच एक 9 दिवस कसे गेलेत मलाही कळले नाहीत. सर्वजण तुम्ही रोज येताय, आनंद घेताय, त्यातही आनंद वाटतोय. पण आम्हाला काल मंडळ समितीने आम्ही निर्णय घेतला की एवढ्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत आणि आपण 15 बक्षिसं रोज देतोय, तर ज्या ज्या परत राहणार आहेत महिला त्यांच्यासाठी काहीतरी दिलं पाहिजे. तर आपण असं केलं की कोणाला तरी सगळ्यांना आपण देऊ शकत नाही. आता 400-500 महिला आहेत आणि त्यापैकी आपण 100 जणांना कसं देणार? त्यापेक्षा ड्रॉमध्ये जे जे लागतील त्या पुढच्या 85 ड्रॉ, आत्ताच्या 15 आपल्या 5 साड्या, 5 रजई आणि 5 टोस्टर, ते तर आपल्या उत्तेजनार्थ पहिलं, दुसरं, तिसरं बक्षीस मिळेल. त्यानंतर ज्याला ज्याला लागेल त्याला सुद्धा असे 50 आपल्याला देवाचे चौरंग आहेत, ते 50 चौरंग आपण देतोय. त्याच्यानंतर कपसेट आहेत, 15 कपसेट आहेत, ते कपसेट देतोय. त्याच्यानंतर आपली रवी जे कसलं मशीन आहे? व्हायब्रेटर रवी मशीनचं येतं, ते आपलं ताकाचं हटायचं नसतं का, ताक बनवण्याचं मशीन, ते असे ते 15 देतोय. असे जवळजवळ 85 बक्षिसं, तीन ही 15, असे 100 बक्षिसं आपण तुम्हाला देतोय. आनंद वाटतो की नाही वाटतोय? ज्याच्या नशिबात असेल त्याला मिळेल. कार्यक्रम संपल्यावर माझं डोकं मुळीच खायचं नाही, कारण का होतं भाऊ माय मी मला लागलं ना तर मी काय करू, मी काय करू. तुम्ही कोजागिरीला ज्यांना लागणार नाही त्यांनी प्रसादाला, आणि आता ज्यांना लागणार आहे त्यांनी सर्वांनी या ठिकाणी प्रसादाला नक्की यायचंय. आज या ठिकाणी आमचे मित्र राजेंद्रजी थोरवे शाहूचौक मंडळाचे अध्यक्ष आहेत, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तसे आपल्या मांढरेंच्या सौभाग्यवती सहपती पत्नी आलेल्या आहेत, त्या PSI झालेल्या आहेत, आपल्या इथनं भागात राहतात त्या, त्याही या ठिकाणी आरतीला उपस्थित आहेत. साळुंके कुंदन आमचे मित्र आहेत, त्यांच्या कुटुंबाची आज आरती होती. सर्व आपण त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवूयात. ज्या ज्या ज्येष्ठ नागरिक महिला इथे उपस्थित आहेत, आमच्या पायगुडे आजी आहेत, भुजबळ मामी आहेत, सर्वजण या ठिकाणी येत आहेत. शाह साहेब इथं उमेशजी शाह उपस्थित झाले आहेत, त्यांचंही आपण मंडळाच्या वतीने स्वागत करूयात. आज खऱ्या अर्थाने सगळे दुग्ध शर्करा योग आहेत. तर मी महिलांना विनंती करतो, ड्रॉ मध्ये आपण ज्या चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत त्या चिठ्ठ्या ज्यांना लागतील आपण 3 वेळा अनाऊन्सिंग करेल, त्याच्यात ते उपस्थित असेल तर तिला मिळेल, परत तिला मिळणार नाही, हे लक्षात घ्या. परत त्याच्यामध्ये वाद नको, बरोबर आहे. आज या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व महिलांचे मी मनापासून स्वागत करतो. गेले 9 दिवस हा अखंड विरहित आपला कार्यक्रम चालू आहे. पुढच्या वर्षी सुद्धा अशाच प्रकारचा ड्रॉ आपण याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात करूयात आणि अजून काही वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज तुम्हाला देता येतील का त्याचाही आपण विचार करणार आहोत. तर आज या खऱ्या अर्थाने तुम्ही सर्व महिला 9 दिवस इथे येत आहे, तुमचं मनापासून मी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं सगळी आपली खडकमाळी Navratri उत्सव मंडळाचे कार्यकर्ते अखंड झडत असतात, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. मीडिया टीम आपली आहे, तेही बिचारे आपल्या प्रेमापोटी येत असतात. आपले राहुरकर गुरुजी आहेत, ते सुद्धा रोज पूजेला येतात. मी मनापासून सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि महिला वर्गांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेडेकर भाऊंचा खूप आभार की ते दरवर्षी आपल्यासाठी काही ना काही उपक्रम ठेवतात आणि हे लकी ड्रॉ जे महिलांना खूप प्रिय आहे. सगळ्यांना साडी किंवा सगळं मिळतं, पण ड्रॉमध्ये जिंकणं हे खूपच हे म्हणून त्यांचं खूप खूप आभार. धन्यवाद.
मला दुसरी वेळ आहे. पहिल्या वेळेला मला इस्त्री मिळाली आणि या वेळेला मला साडी मिळाली. खूप आशीर्वाद आहे खेडेकर भाऊंना, खूप आशीर्वाद आहे.
Navratri च्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा.
मी दरवर्षी इथे बोलते म्हणून मी आता स्टेजवर येता येताच मला सगळेजण म्हणाले की तू मनोगत व्यक्त करणार आहेस, बरोबर ना? म्हटलं हो, मला बक्षीस नाही लागलेलं, असं काय हरकत नाही. एक 3 वर्ष झाली मी येते कंटिन्यू, पण मी नाराज झाले होते की मला हवं आहे बक्षीस, म्हणून मी आज आले. मध्यंतरी 2 दिवस नाही जमलं मला यायला, पण मला आपल्या खडकमाळेंचं कौतुक वाटतं की भाऊंनी जी पहिल्या दिवशी म्हणजे 3 वर्ष मी पाहतीये, भाऊंनी कुठलाही प्रॉब्लेम येऊ दे आपल्या वॉर्डमध्ये, नेहमीच त्यांनी प्रत्येक बाईला सपोर्ट केलेला आहे. त्याच्यानंतर करोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा अगदी गरजू लोकांना घरी जाऊन सुद्धा मदत केलेली आहे. इवन दो त्यांना जेव्हा कोरोना झाला होता तेव्हा इतकं म्हणजे वेगळं झालं होतं ते परिस्थिती, ते देवीची कृपा त्यांच्यावर म्हणा किंवा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद म्हणा, ते त्याच्यातून आपल्यासाठी पुन्हा नव्याने उभे राहिले. आणि तुमचा एवढा प्रतिसाद बघता पूर्वी आपल्याकडे ही म्हणजे 3-4 वर्ष झाली आपल्याकडे ही प्रथा चालू आहे, पण बायकांचा एवढा प्रतिसाद बघितला त्यांनी आणि त्यांनी सडनली चेंज केलं त्यांचं की अरे माझ्यासाठी एवढ्या महिला येतात, ते माझ्या बहिणी येतात आहे, तर त्यांना मी 15च्या ऐवजी मी 100 बक्षीस देईन. तुम्हाला 2-3 दिवसापूर्वी आठवत असेल, मुसळधार पाऊस पडत होता, त्यावेळेस आपले संदीप भाऊ, त्याच्यानंतर ते दुसरे आप्पा आणि आणखी सूरज भाऊ, अक्षरशः खरंच प्रदीप भाऊ, म्हणजे ही जी व्यक्ती आहेत ना भाऊंच्या पाठीमागं, हे खरंच खूप चांगलं आहे. तुम्ही ह्या व्यक्तींना म्हणजे ओळखत असाल, जे ऑफिसमध्ये नेहमी असतात, कधीच कोणावर चिडचिड करणार नाही, आरडाओरडा करणार नाही, इतकं शांततेने प्रत्येक महिलेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. मला आज त्यांचं खरंच विशेष कौतुक करायचंय, कारण की बायकांना तोंड देणं शक्य नसतं, पण ते अगदी खूप सुंदरपणे त्यांचे बायकांचे प्रॉब्लेम खरंच व्यवस्थित सॉल्व्ह करतात. हे यश आहे ना, हे देवी आईचं यश आहे. एकदा तर माझ्या म्हणजे 2-3 दिवसापूर्वीच माझ्या मनात आलं होतं की भाऊ आहे ना, या 100 बायकांना नाही, इवन प्रत्येकीला म्हणजे इथे ज्या ज्या बायका येतील त्या प्रत्येकीला छोटंसं का होईना एक सुंदर गिफ्ट देतील पुढच्या पुढच्या आयुष्यभर. <laughs> आणि भाऊ आणि ह्या ज्या महिला आहेत ना इथे, म्हणजे ह्या खूप मोठ्या स्टेजवर आहेत, ज्या आता मला ह्यांची प्रत्येकीची नावं नाही माहिती, पण ह्या नेहमी भाऊंच्या एका फोनवर किंवा भाऊंच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये तितक्याच प्रतिसाद देतात. इतके सुंदर सुंदर प्रोग्राम आपल्या वॉर्डात होतात, त्याचा तुम्हीही तेवढ्याच ह्यांनी हे करा. म्हणजे भाऊ म्हणतो ना आपण, जेव्हा आपण भाऊ हा शब्द लावतो ना, तर एक आधार असतो ना, तो आधार आपल्याला इथे ह्या भाऊंकडे मिळून जातो. हाच खूप मोलाचा आपल्यासाठी, म्हणजे खडकमाळीसाठी खूप महत्वाचा आहे. आणि आपण म्हणतो, खूप जण म्हणतात की आपल्या खडकमाळीतलं भाऊंचं खूप कौतुक केलं जातं. अरे खडकमाळीतच का, आता युट्यूबवर आले, आता जगात फेमस होणार ते.
आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. हो, तुम्हाला हे पण सांगायचंय, दरवर्षी मी येते खरी इथे, पण मला अजून एकदा पण बक्षीस नाही. माझी जाऊबाई आणि माझी सासूबाई दोघींना सुद्धा नंबर लागलेला आहे. आणि ते इथे अँकरिंग करतात, ह्यांनी आज मला माझ्यापाशी हट्ट केला की राखी आज तू बोलायचंच आहेस, तू नेहमी येते आणि बोलत नाही. म्हटलं नाही नाही, मला बोलायचंय, पण मी बोलेन. अशाच तुमच्या शुभेच्छा राहू द्या आणि असाच भरभरून प्रतिसाद राहू द्या. हा जो छोटा स्टेज आहे ना आपला, ह्याला मांडवाचं स्वरूप द्यायचंय, हे तुमच्या हातात आहे आणि भाऊंसाठी, भाऊंच्या पण हातात आहे. So thank you everyone. आणि तुम्ही एवढ्या खरंच आज सगळ्यांना उपवास वगैरे असेल, एवढ्या ह्यांनी थांबताय तुम्ही.
सर्वप्रथम सगळ्या महिलांना माझ्याकडून Navratriच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला इतका आनंद झालाय की तो गगनात मावेना, कारण ना माझ्या सासूबाई वोटिंग इथंच आहे पण राहायला सुखसागरला आहेत, पण त्यांना आवड आहे. मागच्या वेळेस पण सम्राट भाऊंच्या इथं त्यांना लकी ड्रॉ पैठणी लागली आणि त्या खरोखरच लकी आहेत माझ्या सासूबाई. त्या म्हणल्या अशा, मी म्हणलं खडक पोलीस लाईनीतून 15 ते 16 लोकांनी कुपन टाकले, एक तरी लागलं पाहिजे हो म्हटलं भाऊ. खरंच भाऊंना म्हणलं आणि माझ्या सासूबाईंना लागलं, त्याच्यावरून मला इतका आनंद झालेला आहे. आणि मी खरोखरच आपल्या खेडेकर भाऊंचे खूप खूप धन्यवाद मानते. खरोखरच एवढ्या आपल्या प्रभागामध्ये कुणीही एवढं छान उपक्रम, इतका छान उपक्रम कुणी राबवत नाही आणि राबवला तरी छोट्या मोठ्या प्रमाणात, पण भाऊ आपल्या सगळ्यांसाठी करोना काळामध्ये उभे असतात. आरोग्य शिबिर, प्रत्येक योजनेमध्ये तर त्यांचा एक नंबर आहे. अख्ख्या पुण्यामध्ये त्यांनी सगळ्या प्रकारच्या योजना राबवलेल्या आहेत आणि भाऊ खरोखर प्रत्येकाच्या तोंडात आहे, कोण आप्पा, खेडेकर आप्पा, एक नंबर काम. एखाद्या छोट्या मुलाला जरी विचारलं ना खेडेकर आप्पा, म्हणजे आम्हाला सुद्धा त्यांच्याबद्दल अभिमान आहेच, पण इतर जेवढे जे नागरिक आहेत आपल्या भागामध्ये, पुण्यामध्ये, कसबा मतदारसंघात, सगळ्यांच्या तोंडामध्ये खेडेकर भाऊ हे नाव तंतोतंत आहे. त्याच्यामुळे त्याहून आम्हाला आनंद येतो आणि प्रत्येक कार्यक्रमाला त्याच्यामुळे आम्हाला येण्यासाठी आनंद वाटतो. खरोखरच आज मी महिलांना सांगते की आज त्यांनी आज तरी एवढी तुम्हाला 15 बक्षिसं रोज दिली, पण त्यांनी आज शेवटच्या दिवशी अजून 50 बक्षिसं वाटणार आहेत, सॉरी 100 बक्षिसं वाटणार आहेत. बघा, त्यांना असं वाटतं की आपल्या महिलांचं मन नाराज नाही करायचं, कधी पण आलो तरी ते काही ना काही देतात. आणि कधी त्यांचे ते दोघ जण आपले प्रदीप भाऊ आणि आपले सूरज भाऊ यांचे देखील मी मनापासून त्यांचं त्यांना धन्यवाद देते. कधी पण आले, कुठलंही काम सांगा, नाही म्हणणार नाही. फोन केला तरी पटकन उचलणार आणि आपल्याला चांगला रिस्पॉन्स देणार, छान प्रकारे वागणूक देणार ऑफिसमध्ये गेलं तरी. आणि कुठल्या व्यक्तीला चहा पिल्याशिवाय प्रथम त्यांनी कधी पाठवलं नाही. म्हणजे खरोखरच खेडेकर भाऊंना मी पुढच्या कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि ते जास्तीत जास्त मतांनी कसब्यामध्ये निवडून येतील अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
गेली 2 वर्ष मी या लकी ड्रॉ मध्ये भाग घेतेय, पण हे पहिलेच वर्ष आहे की मला हे पहिलं बक्षीस लागले, ते पण शेवटच्या दिवशी. मला अपेक्षा नव्हती, तरी पण भाऊंचं खूप खूप मनापासून धन्यवाद.
मला मागच्या वर्षीच इथे यायचं होतं, पण शेजारची मावशी म्हणत होती की आपण तिकडे दशभुजा देवीला आरतीला जाऊया. मला त्यांचं मन दुखवायचं नव्हतं म्हणून मी त्यांच्यासोबत तिकडे जात होते आणि यावर्षी मी तिकडली आरती करून इकडे येत होते. पण आज असा माताचा योग आला, असा मातांनी असं घडून आणलं की माझ्या एक मैत्रिणींनी, माझ्या मुलीच्या क्लासमधल्या जी आहे ना मैत्रीण, त्या मैत्रिणींनी मला कन्यापूजनसाठी बोलावलं. त्यामुळे तिकडनं मला उशीर झाला आणि मी लगेच इकडे आले आणि इथली आरती मला मिळाली आणि आज मला हे सुद्धा मिळालं. आणि खेडेकर भाऊंना सर्व महिलांच्याकडून आशीर्वाद आणि शुभेच्छा आणि चांगले आयुष्य त्यांना लावो.
नमस्कार, मी पहिल्यांदाच येत आहे इथं WPS Mandhare Yogiraj हाईट्समध्ये. माझे मिस्टर वारंवार यांच्याबरोबर असतात, सरांबरोबर. तर त्यांचा फार स्वभाव चांगला आहे. आम्ही इथं राहायला आल्यापासून पाहते की ते सगळ्यांना हेल्प करतात. म्हणजे कोणी ओळखीचा असू नसू किंवा काही फोन वगैरे आला तरी त्यांना ते म्हणजे व्यवस्थित सांगतात, पुढचं योग्य ते मार्गदर्शन करतात. मी भरपूर त्यांचं ऐकलं. मी आमच्या पोलीस खात्यामुळं जमत नाही यायला, पण मला आज सुट्टी मिळाल्यामुळं मी इथं आले. तर खूप छान वाटलं सगळ्या लेडीजला पाहून. खरंच म्हणजे ते खूप आपल्या एरियामध्ये असं लकी ड्रॉ किंवा काही कार्यक्रम काढतात. बरं, त्यांनी आरोग्याचं काय असेल उपक्रम ते करतात. फलक लागलेले असतात त्यांच्या नावाचे. आणि ते म्हणजे नगरसेवक असून एवढं करतात, तर उद्या ते खासदार आमदार झाले तर खूपच करतील. तर त्यांच्या सर्व महिलांनी त्यांच्यावर अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर आमदार किंवा खासदार व्हावं आपल्या एरियात आणि सगळ्यांना सहकार्य करावं.
मी थोडंसंच बोलू इच्छिते फक्त तुम्हाला. मी सौ प्रियांका सागर खरात. माझे मिस्टर पॉलिटिक्समध्ये असल्यामुळे मी खूप जवळून ओळखते.
भाऊंना एकच सांगायचं होतं, भाऊ तुमचं काम वाचतंय म्हणूनच तुमचं नाव गाजतंय. आज सगळ्यांना, हो, आज कुठेही गेलं तरी आम्ही नक्की सांगू शकतो, तुमच्या समोर कोणीही उभं राहू दे, पण आता जेव्हा निवडणूक असेल त्यावेळेस तुम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार, ही 100% खात्री आहे आमच्याकडून. आम्ही सगळ्या महिला तर तुम्हाला देणारच मतं, प्लस आमच्या घरातले सुद्धा तुम्हाला मतं नक्की देणार आणि तुम्ही यावेळेस नक्की निवडून येताल, ही गॅरंटी आमच्याकडून. Thank you.